वैचारिक ट्रोल करा ना तुम्ही. बहिणी आई बहिणीवर शिव्या काय देता, मला वैयक्तिक शिव्या काय घालता, माझे चारित्र्य हनन काय करता. माझं सत्तर वर्ष वय आहे, आता मला ह्या वयामध्ये तुम्ही या पद्धतीने ट्रोल करणं ही पद्धत मला वाटतं बरोबर नाही. लोकशाहीमध्ये मला बोलायचा अधिकार आहे, मी जे बोलले ते बोलले, मी काय बोलणं नाकारत नाही.
नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सत्तावीस तारखेला ठाणे येथे अ, वंजारी मेळावा अधिवेशन झालं होतं. त्या अधिवेशनामध्ये अ, राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या समाजसेविका सुशीलाताई मोराळे यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यानंतर मराठा समाजामध्ये अ, ट्रोल त्यांना करण्यात आलं. नेमकं ट्रोल कशासाठी करण्यात आलं, त्यांना असं काय वक्तव्य केलं होतं की अ, इतकं ते लागण्यासारखं? ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण अ, बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, काय तुम्ही नेमकं असं वक्तव्य केलं होतं की इतकं ट्रोल तुम्हाला करण्यात आलं?
नाही, काय झालं, मी ओघाओघाने बोलून गेले भाषणामध्ये. माझा उद्देश काही वाईट नव्हता, बोलण्याच्या पाठीमागं माझी काही भूमिका वाईट नव्हती. माझं असं म्हणणं होतं की कुणबी समाज आत्ता ओबीसीमध्ये आलेलाच आहे, तर कुणबी समाजातल्या मुलांनी सुद्धा अभ्यास केला पाहिजे आणि इतर ठिकाणी आपला वाय-, वेळ वाया घालवण्यापेक्षा कलेक्टर व्हावा, एस पी व्हावा, डी वाय एस पी व्हावा, डिप्टी कलेक्टर व्हावं. त्यांनी कष्टकऱ्याची मुलं आहेत, ती सुद्धा काय टाटा बिर्लाची मुलं नाही आहेत. म्हणून मी मा-, माझं आव्हानात्मक बोलले होते मी की मी त्याची पाठ थोपटते. काय म्हणले मी, कुणब्यांनो तुम्ही कलेक्टर व्हा, मी तुमची पाठ थोपटते, इतकंच म्हणले मी. मी काय वाईट बोलले? मला असं वाटतं मी काय माझ्या दृष्टीनं मला वाटतं मी काय वाईट बोललेली नाही. पण आता त्यांना ते वाईट वाटलं तर त्यांनी ते वाईट वाटून घेऊ नये आणि दुरुस्ती करावी. झालं, मला ट्रोल केलं गेलं. ट्रोल करायला माझा विरोध नाही, पण वैचारिक ट्रोल करा ना तुम्ही. बहिणी आई बहिणीवर शिव्या काय देता, मला वैयक्तिक शिव्या काय घालता, माझे चारित्र्य हनन काय करता. माझं सत्तर वर्ष वय आहे, आता मला ह्या वयामध्ये तुम्ही या पद्धतीने ट्रोल करणं ही पद्धत मला वाटतं बरोबर नाही. लोकशाहीमध्ये मला बोलायचा अधिकार आहे, मी जे बोलले ते बोलले, मी काय बोलणं नाकारत नाही. आणि मी बोलले म्हणजे मी काही वाईट बोललेच नाही ना. मी फक्त म्हणले अरे कुणब्यांनो, माझी एक स्टाईल आहे बोलायची, मी ग्रामीण भागामधली पोरगी आहे म्हणून मी बोलताना असे आव्हानात्मक मी बोलले फक्त की तुमची मी पाठ थोपटते, एवढंच बोलले. मी काय बोलले, मला कमाल वाटायला लागली. मला ट्रोल करणाऱ्यांचीच मला किव यायला लागली खरं म्हणजे, की ते अशा पद्धतीनं काय इतके चिडलेत. चिडण्यापेक्षा त्यांनी अभ्यासात वेळ घालावा. आणि हे ट्रोल करणार आहेत ना, मी तुम्हाला खरं सांगू का, हे काही फार शहाणे नाहीयेत. हे ट्रोल करणारी एक जमात आहे, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये ट्रेंड झालेली आणि फेक अकाउंट आहेत ह्यांचे सगळे, ह्यांचा कुठं मेळ लागत नाही. त्याच्यामुळं काय आता त्यांची हिंमत असली तर त्यांनी मला समोर येऊन जाब विचारावा, माझी तयारी आहे त्यांना उत्तर देण्याची.
तुम्हाला अ, एक ज्येष्ठ नेते आहात तुम्ही राष्ट्रवादीच्या. ज्येष्ठ नेते असताना अ, तुम्हाला एक खालच्या थराला जाऊन कमेंटमेंट करत आहेत, त्यांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
नाही, माझं माझं काय म्हणणं आहे, मी कोणत्या पक्षात आहे ह्याच्यापेक्षा माझं सार्वजनिक लाईफ बघा ना. मी अनेक वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणात, समाजकारणात, चळवळीमध्ये पुरोगामी विचारवंत म्हणून काम करते. एखाद्या वेळेस स्लिप ऑफ टंग होऊ शकतं माणसाचं, त्याला तुम्ही एवढा राईचा पर्वत करून ठेवला. आणि मला असं वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीनं मला ट्रोल करताय ती पद्धत मला मान्य नाही. ट्रोल करण्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, तुम्ही मला ट्रोल करा, पण ज्या पद्धतीनं तुम्ही शिव्या घालताय, शिव्या देऊन मला बदनाम करताय, माझं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न करताय, तर ती पद्धत मला वाटतं फार चुकीची आहे. मी तुमच्या ह्या घाणेरड्या प्रवृत्तीचा निषेध करते आपल्या या चॅनलच्या माध्यमातून.
ह्या होत्या समाजसेविका अ, सुशीलाताई मोराळे. यांच्यावरती वक्तव्य याने एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्यानंतर त्यांना ट्रोल करण्यात आलं. त्यानं त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यानं ते आपले त्यांचे आपण त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.